सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सागर जाधव याच्यावर पंचवटी भागात गोळीबार प्रकरणी भाजपचे माजी नगरसेवक जगदीश पाटील यांना पोलिसांकडून आज दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे भाजपचे मंत्री गिरीश महाजन हे nashikमध्ये असताना पाटील यांना पंचवटी पोलिसांनी अटक केली आहे. भाजपचे संकटमोचक मानले जाणारे गिरीश महाजन nashikमध्ये असताना ही अटक झाल्याने राजकीय वर्तुळात चांगली चर्चा होत आहे. तसेच नांदूर नाका येथील राहुल धोत्रे खुना प्रकरणात भाजपा माजी नगरसेवक उद्धव निमसे हे सुद्धा पोलिसांच्या ताब्यात आहे. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर असताना निमसे आणि पाटील यांच्यावर झालेल्या आरोपामुळे पूर्व मतदारसंघात आपले वर्चस्व राखण्यासाठी भाजपला मोठे अवघड झाल्याचं चित्र दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी सागर जाधव याच्यावर वर्चस्ववादातून गोळीबार करण्यात आला होता. जगदीश पाटील हे सराईत गुन्हेगारांसोबत चर्चासत्र व गोळीबार प्रकरणात हस्तक्षेप असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे पंचवटी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं असून कायदेशीर कारवाई सुरू आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.